कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाच्या आंतरविद्याशाखा अभ्यास प्रशाळेच्या अंतर्गत असलेल्या योगशास्त्र विभागातर्फे Dr.जगन्नाथ दीक्षित यांचे सर्वांगीण आरोग्य या विषयावर व्याख्यान आयोजित करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कुलगुरू प्राध्यापक व्ही एल माहेश्वरी, तर व्यासपीठावर प्रकुलगुरू प्राध्यापक एस टी इंगळे, कुलसचिव विनोद पाटील उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्रशाळेच्या संचालिका डॉक्टर मनीषा इंदानी यांनी केले, तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर लीना चौधरी यांनी केले. आभार विभाग प्रमुख राजेश पाटील यांनी मानले. या व्याख्यानास विविध प्रशाळेचे संचालक, प्राध्यापक, शिक्षकेतर अधिकारी, कर्मचारी, विद्यार्थी उपस्थित होते.
डायग्नोसिस व्यवस्थित असेल तर मग टाईप वनला आपण काय करू शकत नाही.
आमच्याकडे एंडोक्रायनॉलॉजिस्ट पण आहेत.
जर नसेल तर कन्फर्म करून घेणं महत्त्वाचं आहे. आम्हाला दोन हजार कॅलरीज ऊर्जा लागते सरासरी. तर ज्याचं वजन जास्त आहे, जो जास्त मेहनतीची कामं करतो तर जास्त लागतात, पण सामान्यपणे दोन हजार कॅलरीज ऊर्जा आपल्याला लागते दिवसाला. मग आता शरीर ऊर्जा कसं मिळवतं, तर शरीराकडे जाळण्यासाठी दोन इंधनं अवेलेबल आहेत. म्हणजे ते दोन इंधनं आपल्याकडे अवेलेबल आहेत. एक आहे ग्लुकोज. तुम्ही एक ग्रॅम ग्लुकोज जाळलं तुम्हाला चार कॅलरी ऊर्जा मिळते. दुसरं इंधन आहे फॅटी ॲसिड किंवा चरबी. तुम्ही एक ग्रॅम फॅटी ॲसिड जाळलं तर तुम्हाला नऊ कॅलरी ऊर्जा मिळते. म्हणजे ग्रॅम व्हर्सेस ग्रॅम कम्पॅरिझन केलं तर ग्लुकोज जाळण्यापेक्षा फॅटी ॲसिड जाळलं तर सव्वा दोन पट ऊर्जा मिळते.
आणि जर आरोग्य चांगलं ठेवायचं असेल, शारीरिक आणि मानसिक दोन्ही, मला वाटतं डॉक्टर साहेबांनी अत्यंत साध्या सोप्या पद्धतीने आणि जे काही सांगितलं ते पूर्णपणे सायंटिफिक होता, त्याच्या मागे लॉजिक होता. आणि मी एवढ्या कॉन्फिडेंटली का सांगू शकतो की मी बायोकेमिस्ट्रीचा स्टुडंट आहे. प्रत्येकाने निश्चितच, कारण शेवटी आरोग्य आपलं आहे, ते व्यवस्थित सांभाळण्याची आपली आवश्यकता आहे. आपण निश्चितच त्याच्यावर चिंतन करावं. आपल्याला योग्य वाटलं, सरांनी सांगितलं, डॉक्टर साहेबांनी, की तुम्ही तीन महिने मला द्या, पण प्रयोग करावा.